नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चेला जाणारा विषय म्हणजे बीडचं सरपंच हत्याकांड आणि मग त्यातून कशा स्वरूपाच्या गँग्स, आता फक्त गँग्स हा मुंबईपुरता वि मर्यादित असा विषय राहिलेला नाही आहे, तर तो ग्रामीण भागात पण गँग्स तयार झाले आहेत आणि त्यातला अंडरवर्ल्ड जो आहे तो कसा काम करतोय ते समोर यायला लागलं. मग एक आका समोर आला कराड नावाचा, मग त्याचा अजून एक सुपर आका आहे तो कोण, अनेक प्रश्न तयार झाले. त्यानिमित्ताने मग धनंजय मुंडेंसारखा मंत्रीही चांगलाच अडचणीत आला. पण हा विषय कुणी लावून धरला? अखेरीस या मुद्द्यापर्यंत की मंत्र्यांनी राजीनामा द्यावा इथपर्यंतचा दबाव कुणी तयार केला, तर तो सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून झाला आणि मग त्यातून पत्रकारांनी तो विषय मांडून धरला. सामाजिक कार्य म्हटलं की Anjali Damania असं एक नाव समोर येतं. त्या आर टी I कार्यकर्ता आहेत, पण समाजाशी निगडीत अनेक विषय त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे लावून धरलेले आहेत. त्यातलाच हा एक विषय आपण थेट Anjali Damania यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. ताई, खूप खूप स्वागत. मुळात म्हणजे Anjali Damania म्हटलं की आम्हाला एक प्राऊड फिलिंग असते किंवा एक मनस्वी आनंद होत असतो की कुणीतरी आहे जो लढतोय आणि अशा व्यवस्थेविरोधात जी व्यवस्था सहजतेनं नमत नाही, पण ती व्यवस्था तुमच्यासमोर नमताना पाहायला मिळते. म्हणजे ती अगदी शेवटच्या मुद्द्यापर्यंत जाऊन धदास लागतं का एखादी प्रकरण, तर काही लागत नसतीलही, पण ती व्यवस्था तुमच्यासमोर झुकताना पाहायला मिळते आणि ती तुम्हाला ऐकून तरी घ्यायच्या मानसिकतेत असते. परवा तुम्ही दादांनाही भेटलात, जे अत्यंत वैरी छत्तीसचा आकडा त्यांच्याबरोबर भेटल्यानंतर काय प्रतिक्रिया होते दादांची?
नाही, खरं तर मी हो नाही हो नाही असा विचार करत होते की मी भेटू की नाही.
हम्म.
पण कसं झालं माहितीये मला, जेव्हा ते अनेकदा त्यांच्या पक्षाकडनं अधिकृत भूमिका आली की बाबा आम्हाला जोपर्यंत पुरावे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही, राजीनामा घेणार नाही. हे एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, असं वाटलं की पुरावे आणि मी माध्यमांमध्ये देत होते पण ते आम्हाला मिळाले नाहीत असं सांगून मोकळे होतील. म्हणून मी ठरवलं की आता यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना, कारण त्याच्या आधी मी एस पींना दिले, ए डी जींना दिले, डी जींना दिले, मुख्यमंत्र्यांना दिले. आता मुख्यमंत्री हवं तर कुठल्याही मंत्र्याचा राजीनामा मागून घेऊ शकतात, पण जर मुख्यमंत्री म्हणाले की ते माझ्या पक्षाचे नाही आहेत, म्हणून मी ठरवलं की आता यांच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आहेत आणि त्यांचा आणि माझा किती सख्य आहे पूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे की इतका छत्तीसचा आकडा ना यांना मी भेटू कसं. पण मी म्हटलं की आपला विषय आपण बाजूला ठेवूया, आपला जो स्वाभिमान आहे, काही आपण त्याला जे म्हणायचं ते म्हणू, सेल्फ रिस्पेक्ट आहे, ते सगळं ठीक आहे. पण आत्ताच्या घटकेला बीडमध्ये गेल्यानंतरची मी तिथली परिस्थिती जी बघितली होती, इतक्या मोठ्या प्रमाणावर दहशत आहे ना. आणि हे जे प्र जे जी घटना घडली ती इतकी निर्दयी होती, इतकी अक्षरशः निर्घृण निर्दयी अशी ती घटना घडली आणि परत असं कधी घडू नये म्हणून आपल्याला सगळं बाजूला ठेवून हे करायला हवं असं मी स्वतःला सांगितलं.
अगदी खरं आहे.
आणि मी त्यांना पहिला मेसेज केला आणि मेसेज केल्यावर काही उत्तर आलं नाही म्हणून मला मी म्हटलं पी ए कोण आहे म्हणून पत्रकारांना विचारलं, त्यांच्याकडनं नंबर घेतला आणि त्यांना मेसेज केला. तर त्यांचा कॉल आला की काय म्हणतात ताई, तर मी म्हटलं मला अजित पवारांना भेटायचंय. तर ते पण मला वाटतं उडालेच असतील की यांना कशाला भेटायचंय. आणि त्यांची थोडीशी अशी द्विधा मनस्थिती झाली असेल की अजित पवारांची सुद्धा की यांना भेटू की नको भेटू.
नको भेटू, खरं
पण मग शेवटी संध्याकाळी त्यांचा फोन आला पाच एक वाजता आणि ते बरेच धांदरलेले असे गांगरलेले वाटत होते. त्यांनी मला म्हणाले की तुम्ही, मी आत्ताच घरी पोहोचलो, पाचच मिनिटं झाले, मी आता रामटेक बंगल्यावर आहे. मग म्हणतात नाही नाही रामटेक नाही, देवगिरी बंगल्यावर आहे. तर म्हणजे इतके ते थोडेसे कन्फ्युज वाटत होते.
आहे. गांगरलेले होते.
हां, तर ते म्हणे तुम्हाला किती वेळ लागेल? मी म्हटलं मी सांताक्रूजला राहते, तास सव्वा तास लागेल मला पोचायला, मी येते आणि येताना मला सगळे पुरावे घेऊन यायचे. तर म्हणे नाही नाही या तुम्ही ताई वगैरे. तर गेलो आणि भेटल्यावर पहिले तर पाच मिनिटं ते असं आपण एकमेकांकडे बघून बोलतोय ना तसं पण बोले ना, आधी खालीच बघून ते कितीतरी वेळ बोलत होते.
हम्म.
मग पाच सहा मिनिटं झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं आता मी बोलू? तर म्हणाले हो हो ताई बोला बोला.
हम्म.
आणि मी त्यांना एक एक पुरावे दाखवायला लागले. तर पुरावे म्हणजे काय आहेत की यांची म्हणजे दोघांची, वाल्मिक कराडची आणि धनंजय मुंडेंची एक कंपनी आहे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची.
अगदी.
ही कंपनी काय करते तर ही फ्लाय ॲश महाजेनकोकडनं घेते आणि इतर सिमेंट कंपन्यांना विकते.
हम्म.
आता ती मला, कारण हे मी का म्हणतेय कारण त्यांच्या कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये लिहिलंय fly ash sale, India cement cement agency, India cement transportation आणि डिपॉझिट विथ महाजेनको असं त्या डॉक्युमेंटमध्ये लिहिलंय, बॅलन्स शीटमध्ये लिहिलंय.
Okay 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 ओके
बॅलन्स शीटवर खाली धनंजय मुंडेंची सही आहे आणि राजश्री मुंडेंची सही आहे. तर याच्यावरनं कळतं की ही कंपनी यांची आहे, अधिकृत आहे, हे काही मी बनवलेलं डॉक्युमेंट नाही आहे.
अगदी. नाही,
तर व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस ही फ्लाय ॲश घेते ते कोणाकडनं घेते? तर महाजेनको महाराष्ट्र राज्य सरकारची पॉवर जनरेशन कंपनी आहे, त्यांच्याकडनं फ्लाय ॲश घेऊन म्हणजे सरकारच्या कंपनीकडनं फ्लाय ॲश सरकारचाच एक मंत्री घेतोय, आर्थिक नफा मिळवतोय.
अगदी
This is clear cut office of profit.
अगदी. पण हिच्यावर आहे ना धनंजय मुंडेंचं काय म्हणणं आहे, ते म्हणतात ते म्हणतात की दोन हजार सहाचं आहे, मी त्यावेळेला मंत्री नव्हतो, त्यामुळे मी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय येत नाही.
ते ना हे बोलून त्यांनी स्वतःची बुद्धी जी आहे ना ती एक्सपोज केली. कारण ही कंपनीचे जे फ्लाय ॲश सेलचे जे पुरावे मी दिलेत एकोणीस वीस एकवीस बावीस जी लास्ट फाईल्ड बॅलन्स शीट आहे तिथपर्यंत दिलेले आहेत.
हम्म. ओके.
आणि त्याच्यात आज तगायत राजश्री धनंजय मुंडे या डायरेक्टर आहेत.
हम्म.
सगळ्यात जास्त शेअर होल्डर धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे आहेत.
हम्म.
आणि ह्या कंपनीतनं तीन कोटी साठ लाख रुपये हे जगमित्र शुगर मिल्समध्ये ट्रान्सफर झाले. याच कंपनीतनं दोन जमिनी घेतल्या गेल्या आहेत, डी पी मुंडे आणि आर डी मुंडे यांच्या नावाने पैसे काढले गेलेत. आता हे सगळे पुरावे मी अजित पवारांना दिले की ह्याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे आणि खाली प्रत्येक स्टेटमेंटवर खाली धनंजय मुंडे यांची सही आहे. तर हे सरळ आहे की आणि व्यंकटेश्वरामध्ये पण धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आहेत, ठीक आहे, नवरा बायको आहेत, वाल्मिक कराड आहे, म्हणजे हा त्यांचा कार्यकर्ता आहे का?
हम्म.
नाही आहे. म्हणजे यांचे आर्थिक व्यवहार होते. दुसरी कंपनी बघू, जगमित्र शुगर, याच्यात पण कोण आहेत डायरेक्टर्स, कोण होते? धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.